ए जा, मी घेणार आहे. अरे हे आई.
अरे हो, लय आहे,
कोणता आहे? पायनॅपल आहे ना? चल.
गेला गेला. Happy birthday to, happy birthday to, happy birthday dear Sagar, happy birthday.
birthday. टाळ्या वाजवा जोरात जोरात जरा.
आपण आले.
चिकने चिकने दिसताय दोघं. या की रे आत.
आहे का?
ये रे सुरजित आत.
वाढदिवस साजरा केला. खाकी.
ते बघ, ते बघ, चारणं बघ, खाकी.
लावायचं का तोंडाला? हा, मग नाही सांग. जाऊ का? हे चारा की.
मी व्हिडिओ घेते. त्यानंतर आम्ही सर्वजण बर्थडे बॉयला बाय केला आणि तुटून पडलेले त्या केक वरती.
मला ती क्रीम नाही आवडत, मला हे लेअर आवडतात ते खाऊ.
आणि सगळ्यात जास्त हा माणूस वसका माणूस आहे हा वसका.
ये. तो परत म्हणणार.
कोण आहे ते? कस्टमर आहे का? मग बाहेर.
अरे एवढं काय घाबरतो?
लय दिवसातून पेस्ट्री खाते, पेस्ट्री नाही केक.
अभी ये मैं स्टेटस पे लगाएगी मेरे.
हा माणूस परत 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 खातो. आहे की नाही? किती वसाळ आहे हा माणूस.
नको ना शिव्या देऊ.
काय काय
तुम्ही दोघं असले ना.
त्यानंतर आम्ही इकडे बाहेर आलो होतो, धायरीमध्ये गेलो होतो, कारण शोरूमचं थोडंसं मटेरियल आणायचं होतं. मग मी पण आले होते, कारण मी अशीच आले होते. मला गाडी ट्रॅफिकमध्ये शिकायची आहे, म्हणजे मला मोकळ्या रोडला जमते पण गर्दीमध्ये जमत नाही, त्यामुळे आज गाडी मीच घेतली होती. म्हणून मग मी आले होते, गेले होते. आणि शोरूमला काही कस्टमर पण नव्हतं, त्यामुळे म्हटलं मोकळा वेळ आहे, दुपारचा असतो थोडाफार आम्हाला मोकळा वेळ. मग त्यामध्ये मी पण म्हटलं आता गाडी मेन रोडला पण शिकावी, आता कोणावरती डिपेंड नाही राहायचं. आणि मी आडवा व्लॉग घेतला नव्हता, त्यामुळे आता मिनी व्लॉगमधलाच लॉंग व्हिडिओ टाकत आहे मी व्लॉग करून. त्यानंतर इकडे संध्याकाळचा रोहित आला होता मला नेण्यासाठी, कारण तो घरीच होता. आणि मग थोडा वेळ मी पण थांबले, कारण आम्ही एक पैज लावलेली होती, त्यामुळे मी 7 वाजल्याशिवाय शोरूममधून जाणार नव्हते. ती पैज काय होती ते मी कधीतरी नंतर सांगेन तुम्हाला. मग घरी आल्याला घरातली कामे चालू झाली लगेचच. मग भाजी आणली होती मी, ती भाजी नीट केली पालकची, कारण 2 दिवस झाले ती तशीच पडलेली होती, खराब झाली असती, त्यामुळे नीट केली. आणि म्हटलं आज भाजीच बनवावी आपलं, भाकरी आणि भाजी, कारण मी संध्याकाळची शक्यतो भाकरीच करते, म्हणजे चपाती पण करावी लागते का भाजीनुसार असतं माझं, पण शक्यतो रोहित भाकरी खात नाही, त्यामुळे चपाती करावीच लागते, पण कधीतरी खात होतो अशी. मग भाजी कशी असेल त्यानुसार मग खातो. मग पालक होती त्यामुळे भाकरी करावी म्हटलं. आणि हा डब्बा मला खूप जास्त आवडतो बरं का, खूप छोटासा डब्बा आहे, त्यामुळे मला खूप जास्त आवडतो. मग त्यामध्ये पीठ काढून ठेवलं, कारण पीठ पण मी तसंच कागदामध्ये राहिलं होतं, ते पीठ काढून ठेवलं. आणि आज मी पीठ चाळलं नाही, कारण नवीनच दळलेलं होतं, त्यामुळे चाळ वगैरे काय असा एवढा वरती नव्हता, त्यामुळे चाळलंच नाही, तसंच घेतलं डायरेक्टली. आणि त्यानंतर मग गरमागरम भाकरी केल्या. भाकरी स्वयंपाक सगळा उरकोस तर 8:30 वाजतेत आणि मग पाणी येतं. कधी कधी स्वयंपाक नंतरनी पण करते, जर कामावरून यायला उशीर झाला ना तर मग स्वयंपाकाला 9-10 वाजतात, नाहीतर मग 8:30च्या अगोदर स्वयंपाक करून घेते. म्हणजे कसं बाकीची कामं होतात, स्वयंपाक झाला की मग पडलेली भांडी वगैरे घासून होते पाणी आलं की. मग इकडे पालकसाठी मी आज ग्रेव्ही केली होती बरं का. मी शक्यतो पालक करताना कधीच मिक्सरला बारीक करत नाही पालक, पण आज मला खूप कंटाळा आला होता, त्यामुळे मी असं काही चेंगरली नाही, फक्त डायरेक्टली मिक्सरलाच फिरवली. तोपर्यंत इकडं गरमागरम माझ्या भाकरी पण झाल्या होत्या. आणि पालक मी चेंगरूनच करते, पण ह्या वेळेस मी तशी केली, ती तशी पण छानच लागली, पण मला न मिक्सरला फिरवता जास्त आवडते, ती चवीला जास्त चांगली लागते असं मला वाटतं. त्यानंतर मी जिऱ्याची फोडणी आणि अद्रक लसूण आणि लसूण आणि मिरचीची पेस्ट मी सेपरेट करते, पण ह्यावेळेस सगळं मी एकत्र केलं होतं, कारण खूप कंटाळा आला होता मला. कामावरून आलं ना खूप कंटाळा येतो कधी कधी, कधी कधी नाही येत पण कधी कधी येतो. मग त्यानंतर हळद थोडीशी टाकली आणि मला हरभऱ्याची डाळ खूप एक लागत्या. पालक केली ना त्यामध्ये हरभऱ्याची डाळ मला लागतेच, मला हरभऱ्याच्या डाळीशिवाय भाजी ती चांगली लागतच नाही, त्यामुळे हरभऱ्याची डाळ टाकलेली होती. आणि मग पाणी ओतलं आणि मला वाटत नव्हतं भाजी छान लागेल, पण खरंच खूप टेस्टी झाली होती बरं का. मग भाजी होईपर्यंत मी बाकीची सगळी कामं आवरलेली माझी आणि थोडा वेळ टेकली, पाट टेकवलेली मी, मला सगळं झाल्याशिवाय बसायलाच भेटत नाही. मग बसली थोडा वेळ, तोपर्यंत इकडं रोहित क्रिकेट बघत होता, कारण त्याला मॅचशिवाय काही काही सुचत नाही, मॅच त्याच्यासाठी जीव की प्राण आहे. तोपर्यंत भाजी झालेली होती, मग मी बाकीचं सगळं क्लीन करून घेतलं आणि मग जेवायला बसलो. मग आजच्यासाठी एवढंच होतं बरं का. भेटूयात आपण अजून एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.